त्याला मी सांगितलं की संजय, ही फिल्म आहे, करशील? त्याने मला स्क्रिप्ट विचारलेलं नाही, त्याने मला कॅरेक्टर विचारलेलं नाही, त्याने मला डेट्स विचारलेले नाहीत. तर त्याने मला सांगितलं, सर तुम्ही काढाल आमचा फोटो. आणि हा जो चिडला ना त्याच्यावर, <laughs> तुम्हाला माहिती आहे कोण आहेत, तुम्हाला माहिती आहे कोण आहेत, तुम्ही यांना फोटो काढायला सांगता. माझा देवावर प्रचंड विश्वास आहे आणि माझा महाराष्ट्राच्या ऑडियन्सवर प्रचंड विश्वास आहे. माझ्या वाढदिवसाला ते मला कधीच नाराज करत नाहीत, ते पण आणि हे पण.
तीन तुझ्या आयुष्यातले खऱ्या अर्थाने एक्का दुर्री आणि तिर्री आहेत, सिद्धू, तेजू आणि संजय.
Sanjay,
आणि ज्या पद्धतीने हा हुकमाचं पान आहे किंवा उमेश आहे, अशा पद्धतीने हे खऱ्या अर्थाने तो सिक्वेन्स आहे. त्यांच्या केमिस्ट्रीबद्दल आणि तुझ्या असणाऱ्या इक्वेशनबद्दल बोलावंसं असं मला वाटतं, कारण तू ह्या सगळ्या पडत्या काळात ही माणसं सोबत उभी राहिली म्हणालास आणि त्यावेळेला अगेन्स्ट ऑल ऑड्स सगळेजण उभं राहिले त्या प्रवाहाच्या विरोधात किंवा त्या सगळ्या गोष्टीबद्दल.
बरोबर. संजयचा कधीच पडता काळ नव्हता. मी ह्याच्या मागे नाही, मी खरं सांग, मी ठाम आहे, मी ठाम आहे.
नाही नाही
that is nice of him.
नाही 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 बरोबर आहे,
नाही खरंच, मी जे मगाशी सांगितलं ते ते प्रयोग तो करतो आणि त्याला साथ देणं म्हणजे आम्हाला पण त्याचा पार्ट होणं आवडतं की मला त्यामुळे पण काहीतरी शिकायला मिळतं ना.
करेक्ट, खरंय खरंय खरंय.
नाही पण म्हणजे आता सिद्धू, उमेश आणि तेजू यांच्याबद्दल जर सांगायचं तर ये रे पैसा पहिल्या भागाच्या निमित्तानेच आम्ही भेटलो. ओके. आणि तेजूने माझ्याबरोबर त्याच्या आधी तुहीरे केला होता, बाकी या दोघांनी माझ्याबरोबर कामही केलं नव्हतं.
तू ही रे.
पण एवढं नक्की सांगतो मी, म्हणजे मला बऱ्याच वेळा विचारतात, घरी पण विचारतात, अरे तुम्ही आता भेटले नाहीत चौघे. तर मला परवाच विचारलं घरी, तुम्ही बरेच दिवस भेटले नाही. म्हटलं सध्या कोण प्रॉब्लेममध्ये नाही ना, त्यामुळे भेटलो नाही. <laughs> तर आम्ही जेव्हा जेव्हा प्रॉब्लेममध्ये असतो आमच्यापैकी, आम्ही तेव्हाच भेटतो आणि बस एकमेकांबरोबर उभं राहायचा प्रयत्न करतो. ही आमची केमिस्ट्री आहे.
मला ह्या सगळ्यातलं महत्वाचं काय वाटतं की तू हा <laughs> येस येस येस
आणि ॲज फार ॲज नाही, 2 मिनटं, मी संजयबद्दल बोलणं is very important. म्हणजे मी हे प्रत्येक वेळी बोलतो. फॉर अ चेंज मी आज त्याच्या तोंडावर बोलतोय, नाहीतर मी हे त्याच्या मागे बोलतो. पण हा एकमेव ॲक्टर असा आहे, ओके, ज्याला मी एकमेव ॲक्टर ज्याला मी सांगितलं की संजय ही फिल्म आहे, करशील? त्याने मला स्क्रिप्ट विचारलेलं नाही, त्याने मला कॅरेक्टर विचारलेलं नाही, त्याने मला डेट्स विचारलेले नाहीत. आणि त्याला माहिती असतं की मी सिच्युएशनमध्ये आहे. म्हणजे मी बऱ्याच वेळा मला ह्याच्याबरोबर चालताना ना किंवा बाहेर फिरताना भीती वाटते, कारण याचा एक किस्सा सांगतो सिम्पल.
आम्ही दोघेच होतो, कुठेतरी शूटिंग, रस्त्यावर शूटिंग करत होतो आणि एक ना फॅन आला आणि त्याला संजयबरोबर फोटो काढायचा होता. तर सर फोटो काढू? संजय म्हणाला हां काढा. तर त्याने मला सांगितलं, सर तुम्ही काढाल आमचा फोटो? आणि हा जो चिडला ना त्याच्यावर, <laughs> तुम्हाला माहिती आहे कोण आहेत, तुम्हाला माहिती आहे कोण आहेत, तुम्ही यांना फोटो काढायला सांगता. So he is that sensitive towards me आणि मला त्याची ही सेन्सिटिव्हिटी खूप आवडते. But I really want to say thanks to Sanjay. पहिल्यांदा तोंडावर बोलतो रे, मला एवढं सवय नाही रे त्याच्या <laughs> एवढं चांगलं बोलायची.
एवढं चांगलं बोलायची.
But he is the dearest friend of mine.
नाही नाही, पण तो मी पहिल्या सिनेमाच्या वेळेलाही चेकमेटलाही तो ज्या पद्धतीने उभा राहिला आणि त्या सगळ्या प्रवासात म्हणजे रीळ गायब होण्यापासून ते रिलीज होण्यापर्यंतचा जो पहिला सिनेमाचा प्रवास होता तो इतका भयंकर होता.
Of course, of course. ॲक्च्युली आपण ना वेगवेगळे इंटरव्ह्यूज करूया माझ्या <laughs> प्रत्येक सिनेमाचा.
नाही नाही, बट 18 जुलै हे आयुष्यातलं असं पर्व आहे जे 2013ला एक वेगळा इतिहास मराठी सिनेमासाठी घडवून गेलेलं. तीच तारीख, तोच योगायोग, वाढदिवसाचा मुहूर्त, अशा अर्थ.
मग मी नेहमी असं म्हणतो, माझा देवावर प्रचंड विश्वास आहे आणि माझा महाराष्ट्राच्या ऑडियन्सवर प्रचंड विश्वास आहे. माझ्या वाढदिवसाला ते मला कधीच नाराज करत नाहीत, ते पण आणि हे पण. तर यावेळी I am expecting, rather I am sure की यावेळी मला ते सुपरहिटची गिफ्ट देणार आहेत.
निश्चित. आणि मला असं वाटतं की लेट्सअपचे प्रेक्षक तेवढे सुज्ञ आहेत आणि ते तुझ्यापाठी खंबीरपणे उभे राहतील, कारण तू ज्या पद्धतीने आत्ता म्हणालास त्यातला प्रांजळपणा, तुझा सच्चेपणा आणि प्रामाणिकपणे केलेली सचोटीने प्रयत्न हे ह्याच्या पाठी नेहमीच प्रेक्षक उभे राहतात.
Thank you,
तू जे आत्तापर्यंत म्हणत होतास त्याला मला असं वाटतं की ते innovation within a framework तू आत्ता इथे इम्प्लिमेंट करतोयस आणि मला असं वाटतं की लेट्सअपचा प्रेक्षक हा खंबीरपणे तुझ्या पाठीशी उभा राहील, हे मी त्यांच्या वतीने ग्वाही देतो.
thank you,
इतका आपलेपणाने दोघंही बोललात. Thank you so much. Wish you love, luck and success.
thank you.
Thank you.
Thank you, thank.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.